बिहारमध्ये दोन टप्प्यांच्या निवडणुकीत रेकॉर्ड ब्रेक मतदान झालं होतं. तब्बल 67.13%. राज्याच्या आजपर्यंतच्या इतिहासातलं सर्वाधिक जास्त मतदान म्हणजे सत्ता बदल. हा ट्रेंड पाहता यावेळी बिहारमध्ये बदल घडून येईल, महागठबंधन क्लीन स्वीप करेल, तेजस्वी यादव मुख्यमंत्री बनतील असं बोललं जात होतं. पण आज 14 नोव्हेंबरच्या सकाळपासून निकाल यायला सुरुवात झाली आणि 12 वाजेपर्यंत चित्र स्पष्ट झालं. राज्यात एनडीए दणदणीत विजय मिळवताना दिसतीये. सुरुवातीच्या ट्रेंडपासून एनडीएने जी आघाडी मिळवली ती आघाडी अजूनही कायम आहे. 12 वाजेपर्यंतच्या मतमोजणीनंतर बिहारमध्ये काय कौल हाती येत आहेत, एनडीए आणि महागठबंधनमध्ये कोण किती जागांवरती आघाडीवर आहे, कोणते उमेदवार पुढे आणि कोण पिछाडीवर आहे, लेटेस्ट अपडेट जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. बिहारमध्ये सर्व जागांवरती जवळपास 8 ते 10 फेऱ्यांची मतमोजणी पूर्ण झाली आहे. तोपर्यंतची आकडेवारी पाहता राज्यात एनडीएला लँडस्लाईड विक्टरी मिळत असल्याचं दिसतंय. सध्या एनडीए 243 पैकी तब्बल 191 जागांवरती आघाडीवर आहे, तर महागठबंधननं फक्त 47 जागांवरती लीड मिळवलंय. निवडणुकीच्या आधी जोरदार हवा करणारा प्रशांत किशोर यांचा जनसुराज्य पक्ष रेसमधून बाहेर फेकला गेलाय. एनडीएचा विचार केला तर भाजपकडे सध्या 85 जागांवर लीड आहे, तर नितीश कुमार यांचा जेडीयू 78 जागांवरती आघाडीवर आहे. चिराग पासवान यांच्या एलजेपीकडे 21 जागांवर लीड आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं 74, जेडीयूनं 43 आणि एलजेपीनं फक्त एक जागा जिंकली होती. मात्र आता त्यांच्या जागांमध्ये लक्षणीय वाढ होत असल्याचं दिसतंय. दुसरीकडे महागठबंधनचा विचार केला तर तेजस्वी यादव यांचा आरजेडी 38 आणि Congress फक्त 5 जागांवरती आघाडीवर आहे. CPIML ला 6 जागांवरती लीड आहे. गेल्या निवडणुकीत आरजेडीनं सर्वाधिक 75, Congress नं 19 आणि CPIMLनं 12 जागा जिंकल्या होत्या. बिहारची रिजन वाईज स्थिती पाहिली तर मगधच्या 47 जागांपैकी एनडीए 30 आणि महागठबंधन 17 जागांवरती आघाडीवर आहे. मिथिलांचलच्या 50 जागांचा विचार केला तर एनडीए 39 आणि महागठबंधन 11 जागांवर आघाडीवर आहे. भोजपूरच्या 46 जागांपैकी एनडीए 31 आणि महागठबंधन 14 जागांवरती आघाडीवर आहे. अन्य पक्षांच्या खात्यात एक जागा येते. अंग प्रदेशाचा विचार केला तर तिथे एनडीए दणदणीत विजय मिळवताना दिसतंय. तिथल्या 27 पैकी 26 जागांवरती एनडीए आघाडीवर आहे, तर महागठबंधनकडे फक्त एका जागेवर लीड आहे. पूर्वेकडच्या सीमांचल भागाचा विचार केला तर तिथं 24 पैकी 17 जागांवर एनडीए आघाडीवर आहे. महागठबंधनकडे फक्त 4 जागांचं लीड आहे. अन्य पक्ष 3 जागांवरती आघाडीवर आहेत. तर तिरहुत भागात 49 पैकी 45 जागांवरती एनडीए आणि 4 जागांवर महागठबंधन आघाडीवर आहे. आता राज्यातल्या महत्त्वाच्या नेत्यांची स्थिती काय आहे ते पाहू. 3 फेऱ्यांच्या मतमोजणीनंतर लालू प्रसाद यादव यांची दोन्ही मुलं पिछाडीवर गेली होती. राघोपूर मतदारसंघात महागठबंधनचे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असलेले तेजस्वी यादव यांचा सामना भाजपचे सतीश कुमार आणि जनसुराज पार्टीच्या चंचल कुमार यांच्यासोबत आहे. तेजस्वी यादव यांनी सुरुवातीला लीड मिळवल्यानंतर ते पिछाडीवर गेले होते. 3 राऊंडच्या मतमोजणीनंतर सतीश कुमार यांनी तेजस्वी यांच्यावर 3000 मतांची आघाडी मिळवली होती. मात्र आता तेजस्वी पुन्हा लीडमध्ये आले आहेत. सध्या 6 फेऱ्यांच्या मतमोजणीनंतर तेजस्वी फक्त 200 मतांनी आघाडीवरती आहेत. दुसरीकडे तेजस्वी यांचे ज्येष्ठ बंधू आणि जनशक्ती जनता दलाचे प्रमुख तेज प्रताप यादवही पिछाडीवर गेले आहेत. तेज प्रताप महुआ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. 7 फेऱ्यांच्या मतमोजणीनंतर ते तब्बल 18,000 मतांच्या पिछाडीसह चौथ्या नंबरवर फेकले गेलेत. सध्या चिराग पासवान यांच्या LJPचे संजय कुमार सिंह तिथून आघाडीवर आहेत, तर RJDचे विद्यमान आमदार मुकेश कुमार रोशन दुसऱ्या नंबरवर आहेत. महत्त्वाचं म्हणजे तेज प्रताप यांनी 2015 साली याच मतदारसंघातून निवडणूक जिंकली होती. मात्र त्यावेळी ते RJDच्या तिकिटावर लढत होते. बिहारचे उपमुख्यमंत्री विजयकुमार सिन्हा हे लखीसराय मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावरती लढत आहेत. 8 फेऱ्यांच्या मतमोजणीनंतर ते आघाडीवर असून त्यांच्याकडे 8,600 मतांचं लीड आहे. त्यांची लढत Congress च्या अमरेश कुमार यांच्याशी होतीये. बिहारचे दुसरे उपमुख्यमंत्री samrat choudhary हे तारापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर लढत आहेत. त्यांचा सामना RJDचे अरुण शाह आणि जनसुराज पार्टीचे संतोष कुमार सिंह यांच्याशी होतोय. 10 फेऱ्यांच्या मतमोजणीनंतर samrat choudhary यांनी चांगली आघाडी घेतली. पहिल्या फेरीच्या मतमोजणीनंतर ते फक्त 40 मतांनी आघाडीवर होते. आता त्यांची आघाडी 7,000 मतांपेक्षा जास्त झाली आहे. अलीनगर विधानसभा मतदारसंघात भाजपनं प्रसिद्ध गायिका मैथिली ठाकूर यांना उमेदवारी दिली आहे. 9 फेऱ्यांच्या मतमोजणीनंतर मैथिली ठाकूर 4,546 मतांनी आघाडीवर आहेत. 25 वर्षांच्या मैथिली पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहेत. राज्याच्या मोकामा विधानसभा मतदारसंघावर सगळ्या देशाचं लक्ष लागले. तिथे JDU कडून बाहुबली उमेदवार अनंत सिंह निवडणूक लढवत आहेत. त्यांचा सामना RJDचे दुसरे बाहुबली नेते सूरज भान यांच्या पत्नी वीणा देवी आणि जनसुराज पक्षाचे पियुष प्रियदर्शी यांच्यासोबत आहे. 16 फेऱ्यांच्या मतमोजणीनंतर अनंत सिंह जवळपास 17,000 मतांनी आघाडीवर आहेत. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अनंत सिंह दुलारचंद यादव यांच्या हत्येच्या प्रकरणामुळे चर्चेत आले होते. या प्रकरणात FIR दाखल झाल्यानंतर त्यांना अटकही करण्यात आली. अनंत सिंह सध्या जेलमध्येच आहेत. पण मोकामामधून अनंत सिंह आघाडीवर असल्याचं समोर आल्यानंतर त्यांच्या मतदारसंघात कार्यकर्त्यांकडून जोरदार बॅनरबाजी करण्यात आली. मोकामा मतदारसंघात जेल का फाटक टूटेगा, मेरा शेर छूटेगा अशा आशयाचे बॅनर लागले आहेत. RJDनं छपरा विधानसभा मतदारसंघात प्रसिद्ध भोजपुरी गायक खेसारीलाल यादव यांना तिकीट दिलंय. त्यांच्याविरुद्ध भाजपकडून छोटी कुमारी निवडणूक लढवत आहेत. खेसारीलाल यादव सुरुवातीच्या ट्रेंडमध्ये पिछाडीवर होते. आता 4 फेऱ्यांच्या मतमोजणीनंतरही ते जवळपास 3000 मतांनी पिछाडीवर आहेत. भाजपच्या छोटी कुमारी यांनी सध्या तिथं आघाडी मिळवली आहे. दुसरीकडे प्रसिद्ध भोजपुरी गायक पवन सिंग यांच्या पत्नी ज्योती सिंग या रोहतास जिल्ह्यातल्या काराकाट मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढत आहेत. त्या सध्या पिछाडीवर आहेत.
तिथून CPI(ML)चे अरुण सिंग 1800 मतांनी आघाडीवर आहेत. असदुद्दीन ओवेसी यांच्या MIMने या निवडणुकीत 25 जागांवरती उमेदवार उभे केले आहेत. यापैकी बहुतेक जागा सीमांचल भागातल्या मुस्लिम बहुल जिल्ह्यांमध्ये आहेत. आतापर्यंतच्या ट्रेंडनुसार MIMचे फक्त अख्तरुल इमान हे एकच उमेदवार आघाडीवर आहेत. ते पूर्णिया जिल्ह्यातल्या अमोर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्याकडे 17,000 मतांचं लीड आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत MIMनं 5 जागा जिंकत सगळ्यांनाच धक्का दिला होता. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या फेऱ्यांचे ट्रेंड समोर आल्यानंतर यावर विविध नेत्यांच्या प्रतिक्रियाही आल्या आहेत. Congress नेते पवन खेरा यांनी यावरून थेट निवडणूक आयोगावरती निशाणा साधलाय. पवन खेरा म्हणाले की सुरुवातीच्या ट्रेंडवरून ज्ञानेश कुमार बिहारच्या लोकांविरुद्ध यशस्वी होताना दिसत आहेत. ही लढाई भाजप, Congress, RJD आणि JDU यांच्यात नाही, तर ती ज्ञानेश कुमार आणि देशाच्या लोकांमधली लढाई आहे. Congress समर्थक पूर्णियाचे अपक्ष खासदार पप्पू यादव म्हणाले की आम्हाला सुरुवातीचे ट्रेंड स्वीकारावे लागतील. बिहारसाठी हे अत्यंत दुर्दैवी आहे. मी जनतेला काहीही म्हणू शकत नाही. मी त्यांच्या निर्णयाचं स्वागत करतो, पण हे बिहारसाठी दुर्दैवी आहे. या ट्रेंडवर प्रतिक्रिया देताना केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह म्हणाले, ज्या लोकांना बिहारचं राजकारण समजतं त्यांना आता कळालं असेल, बिहारच्या जनतेला जंगलराज नको. हा विजय भाजपचा आहे. बिहार झालं, आता पुढचं टार्गेट बंगाल आहे, अशी प्रतिक्रिया गिरिराज सिंग यांनी दिली. एकूणच सुरुवातीचा ट्रेंड पाहता भाजप 85 जागांवर आघाडीवरती आहे. त्यापैकी 60 जागांवर भाजपच्या उमेदवारांचं मार्जिन हे 10,000च्या आसपास आहे. आतापर्यंत मतमोजणीच्या 8 ते 9 फेऱ्या झाल्या आहेत. त्यामुळे भाजपच्या या उमेदवारांचे लीड पुढच्या काही फेऱ्यांमध्ये आणखी वाढण्याची शक्यता आहे. या ट्रेंडवरून NDA राज्यात दणदणीत विजय मिळवत असून पुन्हा एकदा नितीश सरकार येत असल्याचं दिसतंय. आता शेवटचा निकाल हाती आल्यानंतर कोणाला किती जागा मिळतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, बिहारमध्ये आता मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.